माझ्या मुलीला मला शिकवायचं आहे. मोलमजुरी करून मुलीची फी भरणार, सहा हजार रुपये त्या ठिकाणी शाळेची फी आहे, ती मोठ्या मुश्किलीने जमा करून भरणारा असा परिवार. मुलीला आम्ही शिक्षणासाठी शाळेमध्ये पाठवलं होतं, पण जेव्हा आईला हा प्रकार कळाला त्यावेळेला तिच्या पायाखालची जमीन सरकली. खरं तर गेल्या एक वर्षापासून हा हरामखोर नराधम मुलींचं शोषण करत होता. एक मुलगी त्याच्यातनं बचावली, तिने तिच्या आईला सांगितलं आणि मग तिच्या आईने या पीडित मुलीच्या आईला सांगून त्यानंतर त्यांचा त्या ठिकाणी वार्तालाप झाला. यामध्ये मी आपल्याला जबाबदारीने सांगते, या दहा बारा वर्षाच्या लेकरू आहेत सगळ्या, आणि या या मुलींसोबत ही एकटी मुलगी नाहीये, हिच्यासोबत आणखीनही मुली आहेत. काही मुली नववीच्या आहेत, आठवीच्याही मुली याच्यातून सुटल्या असतील याची शंका म्हणजे असं मला वाटत नाही. तुला फाशी देऊन टाकू, तुझ्या आजीला मारून टाकू, तुझ्या बापाला मारून टाकू असं सांगत त्या मुलींना गुंगीच्या गोळ्या खायला घालत होता आणि त्यांच्यासोबत वाईट काम त्या ठिकाणी करत होता. अशा पद्धतीची घटना झाली आहे. मला मुलीच्या आईचं कौतुक करावं असं वाटतं की खरोखर ती म्हटली, ताई मी दोन दिवस विचार केला, मला सगळ्यांनी सांगितलं बदनामी होईल, आपण छोट्याशा गावामध्ये राहतो, पण मला माझ्या मुलीसाठी लढायचं होतं, कारण मला माझ्या मुलीला शिकवायचं, माझ्या मुलीला मोठं करायचं, यासाठी आम्ही आमच्या मुलीला शाळेत नाही पाठवलं. आणि नंतर तिने निर्धार केला की पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करायचाच. त्या ताईने तो गुन्हा दाखल केला. कालच सी डब्ल्यू सी ची सुद्धा टीम त्या ठिकाणी येऊन गेली. त्याच्यामध्ये बऱ्याच मुलींचे जबाब घेण्यात आले. त्याचा अहवाल जो आहे तो पोलिसांकडे येईलच. परंतु अशा नराधमाला कठोरात कठोर शासन व्हावं याबाबत सरकार त्या ठिकाणी काम करत आहे. या संदर्भामध्ये राज्याचे गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजींनी त्यांची भूमिका त्या ठिकाणी मांडली. हा हरामखोर आरोपी कोरपणामधून पळून गेला आणि त्याला पळून जायला काँग्रेसच्या काही लोकांनी मदत केली अशी माहिती मिळते. पोलिसांच्या तपासाअंती ती समोर येईलच, परंतु अशा पद्धतीने त्याला अकोल्याला अटक करण्यात आली.
त्या ठिकाणी सुधीर भाऊ आमचे नेते यांनी ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वलजी निकम यांच्याशी त्या ठिकाणी बोलणं केलं. हा लढा त्या ठिकाणी लढू आणि मला विश्वास आहे की या आरोपीला कठोरात कठोर शासन त्या ठिकाणी होईल. आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून कोरपणाच्या माझ्या सगळ्या तायांना माझी विनंती आहे, घाबरू नका. तुमच्या मुलीसोबत झालेला प्रकार हा तुम्ही पुढे येऊन पोलिसांना सांगा. शासन, पोलीस तुमच्या मदतीसाठी आहे आणि त्यामुळे मला विश्वास आहे की ज्या पद्धतीने काल सीडब्ल्यूसी ची टीम त्या ठिकाणी येऊन गेली, आणखी मुली पुढे येतील. खूप मुलींसोबत अशा पद्धतीचं वाईट वर्तणूक झाली आहे हे मी आपल्याला सगळ्यांना जबाबदारीने सांगते. या सगळ्या घटनेमध्ये मला आश्चर्य वाटतं की या हरामखोराची बायको आणि बहिणी सुद्धा त्याच शाळेमध्ये त्या ठिकाणी शिक्षक म्हणून काम करतात. याच्यामध्ये आणखी कोणी आहेत का? या सगळ्या दुष्कृत्य करताना कोणी मदत केली आहे का? या सगळ्याचा पोलीस अतिशय चांगल्या पद्धतीने तपास करतायत. काही दिवसातच आपल्याला या सगळ्या गोष्टी समोर येतील. यामध्ये कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही, त्याला शंभर टक्के त्यांना शिक्षा होईल, हीच आमची भूमिका त्या ठिकाणी असणार आहे. मला आश्चर्य वाटतं की कुठलीही गोष्ट झाली की राज्य सरकारवर खापर फोडणाऱ्या, फडणवीसांचा राजीनामा मागणाऱ्या बारामतीच्या मोठ्या ताई या प्रकरणावरती एक चकार शब्दाने बोलल्या नाही. सोलापूरच्या काँग्रेसच्या ताई एका चकार शब्दाने बोलल्या नाही. मुंबईच्या काँग्रेसच्या ताई एका शब्दा एका शब्दाने बोलल्या नाही. तुमच्या जवळच्या अमरावतीच्या त्या सुद्धा एका चकार शब्दाने बोलल्या नाही. उबाठाच्या सटर फटर एका शब्दाने बोलल्या नाही. मला आश्चर्य या गोष्टीचं वाटतं की वडेट्टीवार एका शब्दाने काही बोलले नाही. ज्या मतदारसंघामधला हा जो हरामखोर आरोपी आहे तो काँग्रेसचा युवक अध्यक्ष आहे. त्याची नेमणूक त्या क्षेत्राच्या खासदार ज्या महिला आहेत धानोरकर ताई आणि त्याच्या बरोबरीने आमदार धोटे या दोघांनी मिळून त्यांना पत्र दिले. त्या सुद्धा एक चकार शब्दाने या विषयावरती बोलत नाही. मी तर परवा सगळ्या तायांना आवाहन केलं होतं की ताई बोला, या विषयांवरती बोला. हा राजकीय विषय नाही, हा सामाजिक विषय आहे. आणि या सामाजिक विषयामध्ये आपण बघतो की समाजामध्ये असे विकृत हरामखोर लांडगे फिरतायत. या सगळ्यांना चेचून काढण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. कोणी आलं नाही आलं तरी आमची लढाई त्या ठिकाणी चालू असणार आणि त्यामुळे येणाऱ्या दिवसामध्ये अधिकच्या ज्या पीडित मुली आहेत त्या पुढे येणं अतिशय गरजेचं आहे. परवाच माझं एस पी साहेबांशी सुद्धा बोलणं झालं.